नमस्कार.
आपला परिचय सांगा सर.
अ, माझं नाव रवींद्र विश्वासराव नरवाडे, राहणार विश्वी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
बरं, मी तुमच्याकडे आलो होतो पहिल्यांदा, तर पहिल्यांदा आल्यानंतर गणेश तिरकाळ म्हणून यांच्याकडे आलतो, तर तुम्हाला नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची तुम्हाला औषधी मी सजेस्ट केली, बरोबर आहे?
हो. बरोबर.
तर मी तुम्हाला सांगितली घ्यायची, तर तुम्ही औषधी घेतल्यानंतर काय काय औषधी घेतली?
अ, ज्यावेळेस तू आम्ही तुम्ही आमच्याकडे आले होते त्यावेळेस आम्ही तुमच्याकडून तीन प्रकारच्या औषधी घेतल्या.
बर.
एक stimrich, एक बायो नाईन्टी नाईन आणि एक अ, आळीसाठी दिलेलं होतं.
बरं, कोणतं औषध घेतलं आमच्या एकदा शेतकऱ्यांना तुम्ही अं, दाखवा बरं.
हे आळीसाठी आळीसाठी घेतलेलं होतं.
हे Biolarvicide तुम्ही आळीसाठी घेतलं, हे किती एम एलचा डोस वापरला तुम्ही?
हा पंधरा लिटर पंपासाठी आम्ही वीस एम एल वापरलं.
अच्छा, आणि हे बायो नव्याण्णव?
हे बायो नव्याण्णव हे पाच एम एलचा डोस घेतला पंधरा लिटर पंपासाठी.
बर बर, आणि stimrich हे तुम्ही चाळीस एम एल वापरलं.
पच्चीस stimrich चाळीस एम एल.
बरं सर, ही फवारणी घेऊन तुमच्या ह्या फवारणी घ्यायच्या अगोदर तुमची सोयाबीन कशी होती?
खरं सांगायचं झालं तर सुरुवातीला आमची सोयाबीनची वाढ अतिशय कमी होती सांगायचं झालं तर.
बर बर
त्याच्यानंतर आमची वाढ होऊन नव्हती राहिली आणि फवारणी केल्याच्या नंतर लगेच आठ दिवसानं आम्हाला रिझल्ट जाणवला त्याचा.
बर
की रिझल्ट असा जाणवला की वाढ मोठ्या प्रमाणात झाली, चक्री भुंग्याचं प्रमाण आढळलं नाही, आळी पडलेली होती. आता हे कुठं कुठं तुम्हाला दिसतात हे असे पानकचरे, ही अशी आळी होती, पूर्ण आळी गेली.
अच्छा, बर. नरवाडे साहेबाच्या शेतामध्ये ज्यावेळेस आळी पडली होती, तर आळी पडल्यानंतर आपलं Biolarvicide मारलं बघा, तर Biolarvicide मारल्यानंतर आळीचं जे प्रमाण आहे, आळीचं प्रमाण कमी झालं आहे आणि वाढलेली पण आहे सोयाबीन, फुटवाही लागलेला आहे आणि जबरदस्त क्वालिटी आलेली आहे सर.
हो हो
तर बरं, हे आळीचं प्रमाण कमी झाल्यानंतर तो पूर्वी मी तुमच्याकडे आलतो तर विश्वास नव्हता वाटत, डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, बरोबर?
हो, वाटत नव्हता, खरोखर विश्वास नव्हता आमचा.
बरं, आता हे तुम्ही वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
मी एवढंच सांगणार की माझा सुरुवातीला विश्वास बसत नव्हता. मी पाच एकरासाठी घेणार होतो औषध, पण नंतर मी दोन एकराचंच ठरवलं. दोन एकरामध्ये रिझल्ट घेऊ, रिझल्ट आल्याच्या नंतर आपण प- नंतरच्या प्लॉटमध्ये त्याचा उपयोग करू, अनुभव घेऊ.
अनुभव घेऊ.
पण नंतर आता मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की रिसर्च नावाची आपली जी सम नेटसर्फ कंपनी जी आपली कंपनी आहे तिचे रिझल्ट चांगल्या प्रमाणात आहेत.
मग नेटसर्फ कंपनी नावाची, हां, म्हणजे सांगायचं तात्पर्य एक सर की नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची stimrich bio आणि Biolarvicide हे आळीचं औषध तुम्ही प्रोडक्ट घेऊन समाधानी आहे, तिथं मारलेत आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट, बरं याच्यावर समाधानी आहे का तुम्ही?
शेतकऱ्यांनी बायो नाईन्टी हो समाधानी समाधानी बिलकुल, मी शंभर टक्के समाधानी, शंभर टक्के समाधानी.
बरं, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.